केस तुम जीत गई हो, एलिमनी भी मैं दे ही दूंगा, लेकिन अभी भी तुम सोच सकते।
चंद्रपूरच्या प्रियदर्शनी इंदिरा गांधी सांस्कृतिक सभागृहात यहोवा इरे फाउंडेशन, रेल्वे यात्रेकरू एकता मजूर संघ आणि राष्ट्रीय उद्योग भारत व पर्यावरण संवर्धन आणि विकास समिती महाराष्ट्र प्रदेश यांच्या संयुक्त विद्यमाने एक दिवसीय रोजगार आणि उद्योग प्रशिक्षण आणि महाराष्ट्राचा अभिमान पुरस्कार सोहळा मोठ्या उत्साहात पार पडलाय. या उपक्रमात शिका, कमवा आणि प्रगती करा या घोषवाक्याअंतर्गत सुमारे चारशेहून अधिक युवक युवतींना उद्योग व रोजगार विषयक मार्गदर्शन देण्यात आलंय. विविध क्षेत्रांत उल्लेखनीय कार्य करणाऱ्या एकशे पंच्याऐंशी मान्यवरांचा प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सन्मान करण्यात आलाय. कार्यक्रमात मराठी रांगडा चित्रपटातील अभिनेत्री MayuriNavhate, राष्ट्रीय उद्योग संघाचे महामंत्री सुनील कुमार मांडवे, दिल्ली नागपूरच्या सहाय्यक शिक्षण आयुक्त श्रीमती गिरिजा उईके, राम सामाजिक शैक्षणिक संस्थेचे सचिव श्री शेषराव अजगरे यांच्यासह अनेक मान्यवरांचं मार्गदर्शन लाभलंय.
खूप thank you म्हणेल बोरकुटे सरांना, ज्यांनी मला इथे येण्याचे आमंत्रण दिले. सॉरी, जरा लेट झाला असेल तर, but that's was the timing. आणि इतकंच म्हणेल की आपल्या या कलागुणांना वाव मिळतोय, म्हणजे आपल्याच विदर्भातले कलाकार आता या मंचावर इथे येत आहेत आणि ते म्हणजे चंद्रपूरमध्ये इथे बोरकुटे सरांमुळे त्यांना एक नवीन स्टेज मिळतोय. त्यासाठी मी माझ्याकडून, सर्व कलाकारांकडून बोरकुटे सरांना thank you म्हणेल. अँड बाकी काय बोलू, it's like.
या प्रेरणादायी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पत्रकार धनंजय तावाडे आणि अपेक्षा जोप यांनी अत्यंत प्रभावीपणे पार पाडलंय. कार्यक्रमाचे संयोजन आणि संकल्पना DrRameshkumarBorkute आणि यहोवा इरे फाउंडेशनच्या अध्यक्षा एलिजा बोरकुटे यांची होती. त्यांनी आतापर्यंत अडीच हजाराहून अधिक युवकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्या असून पस्तीस हजारापेक्षा अधिक नवउद्योजक घडवले आहेत. त्यांच्या सामाजिक कार्याचं सर्व स्तरातून कौतुक करण्यात आलंय. प्रमुख पाहुण्यांनी डॉक्टर रमेश कुमार आणि सर्व सन्मानितांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. शिका, कमवा आणि प्रगती करा या प्रेरणादायी संदेशासह या कार्यक्रमाचा मोठ्या उत्साहात समारोप झालाय. उत्तर महाराष्ट्र टाइम्ससाठी अश्विनी पुरी, नाशिक.